लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार हे कसं ओळखणार? दोन याद्या का लावल्या जाणार? सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात अर्ज करत आहेत. अर्जासाठी लागणारी कागदपत्रे काढण्यासाठी महिला तहसील कार्यालयात गर्दी करत आहेत. दरम्यान या योजनेतून येत्या 15 ऑगस्टला पात्र महिलांना पहिला हप्ता दिला जाणार आहे. मात्र त्याआधी एखादी महिला पात्र की अपात्र कसे ठरवले जाणार, त्यासाठीची प्रक्रिया काय आहे, सरकारकडून जारी केल्या जाणाऱ्या दोन याद्या नेमका अर्थ काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. आणि या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत नेमक्या या दोन याद्या कशा ठरवल्या जाणार आहेत आणि नेमकी कोणती महिला पात्र आहे आणि कोणती महिला अपात्र आहे. तेव्हा मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तात्पुरत्या यादीचा नेमका अर्थ काय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना अर्ज करण्याचे आवाहन केले जात आहे. महिलांचे अर्ज प्राप्त झाल्यानंतर एकूण दोन याद्या प्रसिद्ध केल्या जातील, तशी माहिती 28 जून रोजीच्या शासन निर्णयात देण्यात आली आहे. या माहितीनुसार महिलांचे अर्ज मिळाल्यानंतर शासनाकडून अर्जदार महिलांची एक तात्पुरती यादी जाहीर केली जाणार आहे. ही यादी पोर्टल किंवा ॲपवर जाहीर केली जाईल. या तात्पुरत्या यादीची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत आणि वार्ड स्तरावरील सूचना फलकावरही लावण्यात येईल. त्याचबरोबर मित्रांनो, तात्पुरत्या यादीवर घेता येणार हरकत. त्यानंतर या तात्पुरत्या यादीवर काही हरकत असेल तर ती पोर्टल किंवा ॲपद्वारे करता येईल. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत किंवा तक्रार करता येईल. ऑनलाईन प्राप्त झालेल्या हरकती, तक्रारी एका रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील, ऑनलाईन अपलोड केल्या जातील. तक्रार निवारणासाठी वेगळी समिती. मात्र लाभार्थी महिलांची यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासूनच 5 दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदविणे आवश्यक आहे. नोंदवण्यात आलेल्या हरकतीचे निवारण करण्यासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक तक्रार निवारण समिती स्थापन केली जाईल. तर दुसरी अंतिम यादी जाहीर केली जाणार. आलेल्या सर्व हरकतीचे तक्रार निवारण समितीकडून निराकरण करण्यात येईल. त्यानंतर पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी जाहीर केली जाईल. पात्र आणि अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावर, सेतू सुविधा केंद्रावर तसेच पोर्टल आणि ॲपवरही जाहीर केली जाईल. अंतिम यादीत पात्र विभागात नाव असलेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नेमक्या दोन याद्या कशा पद्धतीने लागणार आहेत हे जाणून घेतलं. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला आता भेटूया पुन्हा एकदा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.